मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला शहरातील एका चोरीची. येवला शहरातील कालिका कॅफे या दुकानातील चोरीचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. दिनांक चोवीस जुलै बुधवार रोजी रात्रीच्या सुमारास येवला शहरातील पटेल मस्जिद शेजारी असलेल्या कालिका कॅफे या दुकानात संचालक कालिदास अनवडे यांची नजर चुकवत एक अज्ञात चोरट्यानं दुकानात शिरून चार्जिंगला लावलेला एम आय कंपनीचा पंचवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल उचलून नेला. यावेळी सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून या संदर्भात येवला शहर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. पोलीस आता सी सी टी व्हीच्या आधारे या चोरट्याचा शोध घेत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.